नमस्ते, मी Priyanka Bharati. आज मी ट्युशनच्या मुलांसाठी पार्टी ठेवणार आहे. तर त्यांचं चाललं आहे की आम्हाला पार्टी द्या, पार्टी द्या. त्यामुळं म्हटलं बाहेरचं हायजेनिक नसतं, त्यामुळं आपण घरीच काहीतरी बनवा. तर आज मी वडापाव बनवणार आहे. त्यामुळे तर चला माझ्याबरोबर आपण वडापावसाठी काही सामान घेऊन येऊया बाहेरून. चला, आज मी चालली आहे वडापाव बनवण्यासाठी सामान खरेदी करायला. ट्युशनच्या मुलांची डिमांड आहे की आम्हाला वडापाव खायचा आहे, तर त्यामुळे मी आज टोटल शंभर वडापाव बनवणार आहे. आली आहे मी आता सामान घेऊन. तर चला घरी जाऊन पटापट बनवूया वडापाव आणि छोट्या छोट्या मुलांचे मन खुश करूया. आता घरी आली आहे, तर माझ्या या दोन्ही मांजरांची खायला देण्यासाठी आटापिटा चालला आहे. भूक लागली आता त्यांना. हा माझा विठू आणि हा शिवा. सर्व ट्युशनच्या मुलांनी वेळेत पार्टीसाठी यायचं आहे, सर्वांनी यायचं आहे. मस्त स्पेशल वडापाव बनवते आहे आणि मला खरं तर पाहायचं आहे नेहमीप्रमाणे तुमचा यावेळी धिंगाणा कसा असेल टेरेसवर. चला तर मग करूया सुरुवात वडापाव बनवण्यासाठी. वाह, काय हिरवागार पुदिना, कढीपत्ता, कोथिंबीर आहे. तुम्हाला वडापावसाठी लागणारं साहित्य मी आत्ताच सांगते. वडापावसाठी आपल्याला लागणार आहे बटाटे, लिंबू, लसूण, अद्रक, हिरव्या मिरच्या, पुदिना, कोथिंबीर, कढीपत्ता, पावलाद्या आणि जिरी मोहरी, हळद, मीठ आणि बेसन पीठ म्हणजेच डाळीचं पीठ. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. हे स्वच्छ धुवून घेतलेले बटाटे आहेत, कुकरला लावलेत आता मी. तर आपल्याला चार शिट्ट्या देऊन घ्यायच्यात कुकरच्या. पुढची स्टेप ही आहे की आपल्याला पुदिना, त्यानंतर कोथिंबीर, ओवा ज्याला अजवाईन असे म्हणतात, त्यानंतर जिरं, अद्रक, लसूण, हिरव्या मिरच्या या आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायच्या आहेत बिना पाणी टाकता. असं वाटून घेतल्यानंतर त्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. कढईमध्ये आता तेल तापायला ठेवलेलं आहे आपण. त्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरं आणि याप्रमाणे कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे वाटण वाटलं होतं ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
छान परतलेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. बटाटे पहा खूप मस्त शिजलेले आहेत. बटाट्यावरच्या साल मी काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे मॅश करायचे आहेत व्यवस्थित. अशा पद्धतीने आपल्याला हे मॅश करून घ्यायचे आहेत पूर्ण. मॅश करून झाल्यानंतर बटाटे व्यवस्थित त्यामध्ये आपल्याला आपण जे परतून घेतलं होतं वाटण ते आता मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. वाटण आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता याचे वडे बनवण्याआधी आपण हे जे डाळीचं पीठ आहे ते भिजत ठेवूया. जोपर्यंत वडे बनतायत तोपर्यंत हे डाळीचं पीठ चांगलं भिजेल. डाळीचं पीठ भिजवण्यासाठी सुरुवातीला आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि ते आपल्याला डाळीचं पीठ भिजवायचं आहे. अशा पद्धतीने पीठ भिजवायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. तुम्ही हळदसुद्धा टाकू शकता, ज्यांना आवडते ते टाकू शकता, ज्यांना नाही आवडत ते नाही टाकलं तरी चालेल. वडे बनवायला सुरुवात केलेली आहे मी. तर या साईजचे वडे तुम्ही बनवू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साईज ठेवू शकता वड्यांची. आता ही छोटी छोटी मुले आहेत ज्यांना मी पार्टी देते आज ट्युशनची, कारण की मी मंथली पार्टी देत असते मुलांना एक दिवस, त्यांच्या आवडीप्रमाणे काहीतरी बनवून मी खाऊ घालत असते त्यांना, थोडंसं चेंज म्हणून. तर त्यामुळे मी साईज छोटी ठेवली आहे थोडीशी, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साईज ठेवू शकता वड्याची. आत्ता एवढे बनवले आहेत, प्रोसेस चालू आहे. शंभर वडापाव बनवायचे म्हटलं आता वडे बनवायला तेवढा टाईम जाणारच आहे. तर वडे मी बनवलेले आहेत. आता आपण तळायला सुरुवात करूया. आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला आता मिरच्या आधी तळून घ्यायच्यात. वडापाव म्हटलं का मिरच्या ह्या हव्याच नाहीत का खायला, कारण की मिरच्यांशिवाय वडापावला मजा नाही. आणि मला तर अजिबातच येत नाही. वडापाव असला म्हणजे मला पहिल्यांदा मिरच्या या लागतातच खायला. मिरच्या तळून झाल्यावर त्यावर आपल्याला असे थोडेसे मीठ टाकायचे आहे. आता हा वडा आहे ना, अशा पद्धतीने आपल्याला तेलात सोडायचे आणि व्यवस्थित तळून घ्यायचे दोन्ही साईडने. आता आपल्याला हे असे पलटी करून घ्यायचे आहेत.
दोन्ही साईड व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. शंभर वडापाव आहेत. प्रोसेस चालू आहे तळायची आणि मुले पण बाहेर येऊन बसली आहेत. सगळे म्हणतात की टेरेसवर कधी जायचं, टेरेसवर कधी जायचं पार्टी करायला. तर झाली की मग मी तुम्हाला पुढे अजून दाखवते मुलांची मस्ती पार्टीमध्ये. बरेचसे जण आलेले आहेत, हे अर्धेच आहेत अजून यायचेत. आता त्यांना सध्या ब-, थोड्या वेळापुरता मी ही मा मूवी लावून दिलेली आहे, हॉरर मूवी. हॉरर सीन आला का सगळे कसे करतात? अशा पद्धतीने आता वडे तळून झालेले आहेत. वडापाव आता यात भरले आहेत. आता आम्ही चाललो आहे टेरेसवर. आता आम्ही आलो आहोत टेरेसवर पार्टी करण्यासाठी. आधी खाऊन घेणार आहोत, त्यानंतर काय खेळणार आहोत आणि, आणि काय करणार आहात, खूप सारी मस्त. हां, वडापाव देऊन झालेला आहे सगळ्यांना. आता सांगणार आहेत कसा झालाय, कसा झालाय रे? ओके ठीक आहे, खा. आता खाऊन झाल्यानंतर आम्ही मस्त एन्जॉय करणार आहे, गेम्स खेळणार आहे.
आणि मस्ती करणार, मस्ती करणार.
हां काय? व्हेरी गुड, ठीक आहे, एन्जॉय करा. चला, हे दोन टीम आहेत, ही एक टीम आणि ही एक टीम आहे. तर
टी शर्ट हल्क पडला तर
हे तर कोण जिंकतंय बघू. One two three start. अरे काय खेळले, नीटच नाही खेळले तुम्ही कोणीच. काय खेळणार आता? ठीक आहे, चला टीम झाली आहे ना आता. कबड्डी कबड्डी बोलायचंय, नुसतं फिरायचं नाही. अरे रे रे, ए नाही नाही नाही, दोघी जणी आउट झाल्यात, दोघी जणी आउट झाल्यात.